सकाळ मॅडम, तुमच्या या मुलाखतीत खूप खूप स्वागत आहे. या मुलाखतीचे प्रयोजन म्हणजे आम्हाला मराठी विषयाचा उपयोजित लेखनात एक भाग आहे, तो म्हणजेच मुलाखत. मुलाखतीचा प्रत्यक्ष अनुभव मिळावा हाच या मुलाखतीचा उद्देश आहे. तर चला तर मॅडम, आपण मुलाखतीला सुरुवात करूया. मला आज पहिला प्रश्न असा विचारायला आवडेल की तुम्हाला या क्षेत्रात का येऊशी वाटलं किंवा ही कला का आवडायला लागली?
खरं सांगायचं तर शिकवणं, मी जेव्हा D.Ed केलं त्यावेळेस मला माझ्यामध्ये अनेक कलागुणांचा विकास झाला. जसं समोर जाऊन व्यासपीठावर जाऊन आत्मविश्वासपूर्वक बोलणं, त्याचबरोबर आपलं मत मांडणं आणि आपल्याला जे ज्ञान आहे ते आपण कोणाला तरी द्यावं. कारण असं म्हणतात की ज्ञानदान हे सर्वश्रेष्ठ दान. त्यामुळे हे ज्ञानदान करण्याची इच्छा मला खूप होती. आणि मला असं नेहमी म्हणायचे सगळे की आपल्यामध्ये इतक्या कला आहेत, तुमच्यामध्ये एवढ्या कला आहेत, मग तुम्ही मुलांना का नाही शिकवत? कारण शिक्षक हे एक व्रत आहे, खरं तर मुलांना घडवण्याचं काम करतो. असं म्हणतात की एक डॉक्टर एकाच पेशंटला बरं करतो, एक पायलट असतो तो काहीच प्रवासी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सुरक्षितपणे नेतो, परंतु एक शिक्षक असा आहे जो एक पिढी नाही तर अनेक पिढ्या घडवू शकतो. आणि खरं तर हे मला एक पुण्याचं हे काम नाही तर एक शिक्षकी पेशा हे एक व्रत आहे आणि हे व्रत मला खूप आवडतं आणि माझ्याजवळ जे आहे ते मी मुलांना द्यावं अशी माझी मनापासून इच्छा होती आणि अजूनही त्याप्रमाणे आहेच. आणि आपल्याला खूप छान वाटतं काही वर्षांनी जेव्हा तेच विद्यार्थी आपल्याला भेटतात, आपल्याला ओळख दाखवतात. आपण मुलांच्या हृदयामध्ये कोणाच्या तरी हृदयात एक स्थान मिळवावं ही एका प्रत्येक शिक्षकाची इच्छा असते. आणि त्यामुळे आपल्याकडे जे आहे ते कोणाला तरी द्यावं, कोणाला तरी घडवावं. कुंभार कसा मडक्याला आकार देण्याचं काम करत असतो, तशाच प्रमाणे शिक्षकाचं सुद्धा आहे. एक मातीचा गोळा असतो आपल्यासमोर. मातीचा गोळा म्हणजे काय, तर ते अज्ञानी असतात त्या विषयाबाबतीत. आपण त्यांना काहीतरी ज्ञान देतो आणि तो मातीचा एक घडा किंवा एक गोटा आपण तयार करतो. हे काम मला करायची खूप इच्छा आहे आणि मला असं वाटतं यासारखं चांगलं आणि पुण्याचं काम नाही. त्यामुळे मी हे जे प्रोफेशन आहे ते स्वीकारलं.
तुमच्या शिक्षक सगळ्यांना मिळो मी आशा आशा करते. तुम्हाला या क्षेत्रात कधी भीती नाही वाटली की तुम्ही याच्यात कमी पडाल किंवा वगैरे?
नाही, कारण ज्यावेळेस मी D.Ed केलं त्याच वेळी माझ्यामध्ये आत्मविश्वास आला होता की नाही, यात कमी पडण्यासारखं काही नाही, कारण आपल्या समोर येणारा विद्यार्थी आपल्याकडे काहीतरी आशा घेऊन आलेला असतो आणि कमी पडण्याचा प्रश्न येत नाही. कारण मुलं जी प्रश्न विचारतात ती आपण त्या मिनिटाला जरी सांगू शकलो नाही की मी तुम्हाला उद्या सांगतो किंवा मी अभ्यास करून सांगतो, एवढी क्षमता जे माझ्यामध्ये तरी आहे असं मला वाटतं. त्यामुळे मला भीती हा प्रकार वाटत नाही यामध्ये.
तुम्ही स्वतःसाठी कधी वेळ काढता या क्षेत्रामधून?
अर्थात स्वतःसाठी वेळ काढणं म्हणजे माझं तर मुलांना शिकवणं म्हणजे हाच एक माझा छंद आहे. आणि माझ्यामध्ये ज्या कला आहेत आज, मग ती वक्तृत्व असो, अँकरिंगची असो, कविता लिहिणं असो, मुलांना याच्या व्यतिरिक्त आपण हेच देतो की फक्त पुस्तकी ज्ञान नाही तर पुस्तकाव्यतिरिक्त अदर करिक्युलम ऍक्टिव्हिटी ज्या म्हणतात, या माझ्या सगळ्या कलांचा विकास या क्षेत्रामध्ये येऊनच होतो आहे. त्यामुळे त्याच्यासाठी वेगळा वेळ काढायची अशी गरजच नाही.
तुमच्या या यशाच्या मागे कोणाची म्हणजे कोण व्यक्ती होतं जिने तुम्हाला एवढा सपोर्ट केला, एवढा पाठिंबा दिला?
अर्थात ऍक्च्युली खरं सांगायचं तर पाठिंबा कोणी दिला याच्यामध्ये घरच्यांचा पाठिंबा तर असतोच, खास करून आई वडील, त्यांनी मला म्हणजे ह्या पेशामध्ये पाठवलं. त्यानंतर खरं बघायचं तर एक स्वतःचा एक आत्मविश्वास, नाही मला काहीतरी करायचंय. आपण सगळं, मला तर याच्यातनं या मुलाखतीतून एकच सांगावं असं वाटेल की मला काय करायचंय, पाठिंबा तर आपल्याला मिळतोच, पण स्वतःच स्वतःची प्रेरणा व्हायचं असतं. कारण बाहेर पडल्यानंतर आपल्याला काही निराश करणाऱ्या व्यक्ती पण असतात, तू हे काय करते, तू असं का करतेस, तू तसं का करतेस. पण नाही, मी एकदा मनाने ठरवलं मला जे करायचंय ते करायचं आहेच, आणि स्वतःसाठी आपण स्वतःच वेळ काढायचा असतो. तर माझ्या मागे प्रेरणा म्हणजे आता तर सगळ्यात जास्त प्रेरणा म्हणजे माझे पती, ते मला खूप सपोर्ट करतात कोणतंही काम करताना. कधीच मला म्हणजे असा विरोध नाही की तू हेच का करते, उलट त्यांना आवडतं की तू बाहेर जाऊन काहीतरी करते. आणि दुसरी गोष्ट, माझ्या मुलाचा सुद्धा याला खूप सपोर्ट असतो, त्याची पण खूप इच्छा असते, त्यालाही मिरवता येतं, सांगता येतं माझी आई टीचर आहे म्हणून त्याच्या मित्रांमध्ये. त्यामुळे अर्थात माझ्या कुटुंबियांचा सपोर्ट आहे. आणि मी ज्या ठिकाणी D.Ed केलं तिथे सुद्धा मला अनेक चांगले मित्रमैत्रिणी मिळाले, त्यांच्याकडून सुद्धा मी खूप काही शिकले आणि त्यांच्याकडनं सुद्धा प्रेरणा घेतली मी. आणि खरं बघायचं तर अजून आपण जेव्हा समाजामध्ये वावरतो, समाज सुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकवतो, फक्त आपण काय घ्यायचं त्याच्यातनं हे शिकायचं. आणि माझ्या दृष्टीने हे सगळेच माझ्यासाठी प्रेरणा आहेत. आणि मी एकच सांगेल की स्वतः स्वतःची प्रेरणा व्हा. मला कुणी चांगलं म्हणेल की मला कोणी सांगेल की तू खूप चांगली आहे किंवा माझा सपोर्ट आहे, ही अपेक्षा जीवनात कधीच करू नका असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं, माणसाने त्याची कला जोपासावी किंवा सोडून द्यावी, काय करायला
खूप छान प्रश्न आहे. माझं तर खूप मत आहे की माणूस प्रत्येकाच्या अंगी काहीतरी कला असते. कोणाच्या अंगी चित्रकला असेल, कोणाच्या अंगी बोलण्याची कला असेल, तर कुणाच्या अंगी आणखी वेगवेगळ्या प्रकारच्या कला आहेत. एकूण 64 कला आहेत, त्यातली एक कला प्रत्येकामध्ये काहीतरी असते. काही कला जन्मजात असतात, काही कला आपण घडवतो.
आवडचं रूपांतर आपण करिअरमध्ये सुद्धा करतो, जसं मी केलेलं आहे. मला बोलायची खूप आवड आहे, तर मी व्यावसायिकदृष्ट्या आज व्याख्यान घेते किंवा अँकरिंग करते. तर कला मला, मी कलेबद्दल सांगताना तर मी भरभरून बोलेल की कला माणसाला जीवन कसं जगायचं हे शिकवते. पैसा आपलं फक्त पोट भरतो, परंतु पैसा आपल्याला फक्त जीवन जगण्यासाठी एक साधन आहे, पण कला आपल्याला जीवन घडवायचं शिकवते. जेव्हा माणूस निराश होतो कधीतरी, तर समजा आता माझ्यामध्ये लिखाणाची कला आहे, मला कुणाचा राग आला आहे किंवा मी खूप निराश झाली, तर मी माझं मत किंवा माझे विचार हे मी लिहून काढते. मग ते कवितेच्या माध्यमामध्ये असो, लेखाच्या माध्यमामध्ये असो, किंवा एखाद्यावरचा राग आपल्याला व्यक्त करायचा आहे, एखादं व्याख्यान असलं तिथे एखादं उदाहरण आलं तर तिथे बोलायचं ते. म्हणजे काय होतं, आपल्यामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी असते ती कलेच्या माध्यमातून निघून जाते. आणि आपल्याला कला जवळ असली ना, बाकी मित्रमैत्रिणींची गरज आपल्याला कधीच पडत नाही, कारण कलाच आपली मैत्रीण असते, चांगली मैत्रीण असते. ज्यावेळेस आता बरेच जण म्हणतात की कधी कधी असं पण होतं, आता 6वीच्या वर्गामध्ये असा प्रकार घडतो की एका मुलीला एकटं पाडलं जातं, बाकी ग्रुपिझम होतं. तर आपण आपली जर कला जोपासली, मला जर पुस्तकांची वाचन करण्याची कला आहे, पुस्तकं माझे चांगले मित्र आहेत, मला इतर मित्रांची गरज नाही. आता मला सुद्धा जेव्हा मी प्रत्यक्ष टीचिंगमध्ये नव्हते त्यावेळेस मी माझी घरी बसून कला जोपासत होती. कारण काय, मी छान लिहिणार. आता सोशल मीडिया खूप चांगलं माध्यम आलंय आपल्या कलेला वाव मिळण्यासाठी. जसं बघा ना, तुम्ही एखादं काहीतरी छान लिहिलं, व्हॉट्सअपवर पोस्ट केलं, सोशल मीडियाचे बरेच माध्यम आहेत त्यावर पोस्ट केलं, आपल्याला कुणी चांगलं म्हणतं, कुणी वाईट म्हणतं. वाईट तर कुणी म्हणत नाही, पण चांगलंच म्हणतं. आणि जरी म्हटलं नाही तरी एक आपली कला सगळ्यांपर्यंत पोहोचते आणि कलेमुळे आपल्याला एक स्वतःचं नाव मिळतं. कारण आता तुम्हाला शिक्षक बरेच भेटतील किंवा विद्यार्थी बरेच असतात वर्गामध्ये, पण काहीच विद्यार्थी शिक्षकांच्या सुद्धा लक्षात राहतात, जे व्यासपीठावर जातात किंवा छान चित्र काढतात असं म्हटल्यावर आपण त्या मुलाचं किंवा त्या मुलीचं नाव घेतो. कला आपल्याला जीवन कसं जगायचं हे शिकवते. दुसरी गोष्ट, कला आपल्याला स्वतःची एक ओळख देते की तुम्ही आता ओळखले जातात. समजा हिच्या वडिलांचं नाव काहीतरी आहे तर ही यांची मुलगी आहे बरं का, तर नाही. कला कशी ओळख देईल, ही वैष्णवी भालेराव आहे आणि ही छान बोलते. एक उदाहरण तुम्हाला सांगितलं म्हणजे काय, तुम्हाला स्वतःची एक ओळख मिळते. आणि कलेनं मला तेच दिलंय, मला स्वतःची ओळख दिली. मी कोणाची मुलगी आहे, कोणाची सून आहे, कोणाची बायको आहे, यापेक्षा मी कोण आहे ही ओळख मला कलेने दिली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कला आपल्याला कधीही निराश होऊ देत नाही. जे फ्रस्ट्रेशन जे म्हणतो ना आपण, ते आपल्याला आयुष्यात कधीच येत नाही जर आपण एखादी कला मनापासून जोपासली तर.
तुम्हाला या कलेबाबत जेव्हा तुम्हाला पहिलं बक्षीस मिळालं तेव्हा तुमचा अनुभव काय होता? खंत काय होती?
वा, तेव्हाचा अनुभव म्हणजे असं खूप भारी वाटतं माहिती आहे की आपल्याला कुणीतरी खूप काही दिलेलं आहे. कारण कलेमध्ये पहिलं बक्षीस मला कधी मिळालं माहीत नाही, पण ज्यावेळेस मी आत्मविश्वासाने समोर उभी राहिली व्यासपीठावर, ते माझ्यासाठी खरं खूप बक्षीस होतं. आणि आता पहिलं बक्षीस मला तर नेमकं आठवत नाहीये मला कधी मिळालं आहे, पण जेव्हा आपल्याला काहीतरी मिळतं कलेमधून किंवा तुम्ही एखादी गोष्ट चांगली केली आणि तुम्हाला खूप छान म्हटलं, त्यावेळेसचा आनंद हा शब्दात वर्णन करण्यासारखा नक्कीच नसतो, तो फक्त अनुभवायचा असतो. आणि काय वाटणं हे खरं तर मला शब्दात आता सांगता येणार नाही, पण इतकं भारी वाटतं की म्हणजे खूप छान वाटतं की नाही मी म्हणजे त्यावेळेचं फिलिंग असं असतं की नाही माझ्यात काहीतरी आहे आणि मी काहीतरी करू शकतो. हा आत्मविश्वास पुन्हा एकदा नव्याने काम करण्यासाठी आपल्याला यामधून मिळतो.
तुम्ही या तुमच्या या क्षेत्रातून लोकांना काय संदेश द्याल?
संदेश द्यायचं म्हटलं तर मी बरंच काही सांगेल. आता कलेशी संलग्नच प्रश्न आलाय तर मी सांगेन, जीवनामध्ये निराश व्हायचं नसेल किंवा आपल्याला आयुष्याच्या शिखरावर पुढे जायचं असेल तर एक तरी कला नक्की जोपासा आणि जे आपल्याकडे आहे ते दुसऱ्याला देण्याचा प्रयत्न करा. कारण ज्ञान दिल्याने ज्ञान वाढत असते. दुसऱ्यांना सतत, आता तुम्हाला वाटेल की मी सगळ्यांना एवढी मदत करते, ते प्रश्न मला अजूनही पडतात की मला कोणीच काही मदत करत नाही किंवा मी याच्यासाठी एवढं केलं. तर निसर्गाचा नियम आहे, आपण एक दाणा पेरला तर निसर्ग आपल्याला हजारो दाणे देतो. तसंच आहे दानाचं सुद्धा. आपण दुसऱ्याला काहीतरी दिलं तर आपल्याला भगवंत कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये त्याची परतफेड नक्की होत असते. बघा ना, चेंडू आपण ज्या वेगाने भिंतीवर आदळतो त्याच त्या दुप्पट वेगाने तो आपल्याकडे येतो. म्हणून आपण नेहमी इतरांना चांगलं देण्याचा, माझ्याकडे जे आहे ते देण्याचा प्रयत्न करावा आणि जीवनामध्ये एक तरी कला जोपासावी. आणि माझी तर एक शिक्षक म्हणून एक तुमच्याकडनं एकच इच्छा राहील की तुम्ही स्वतःची ओळख बनवा. तुम्ही कोणाचा मुलगा आहे, कोणाची मुलगी आहे हे तर आपलं आहेच, हे तर आपलं असतंच, परंतु स्वतःची ओळख बनवा. तुमच्या आईवडिलांना पण तुमच्याबद्दल अभिमान वाटला पाहिजे की नाही ही माझी मुलगी आहे, समजा वैष्णवी माझी मुलगी आहे, हे त्यांना अभिमानाने सांगता यायला पाहिजे सगळ्यांसमोर. आणि तुम्ही ते कराल असं मला वाटतं.
तुम्हाला मी रिक्वेस्ट करेल की तुम्ही तुमच्या दोन शब्दात एक कविता म्हणावी.
कविता म्हणा. ठीक आहे, नक्कीच म्हणूया. थोडा व्हिडिओ पॉज कर.
धन्यवाद मॅडम, तुम्ही आज आमच्या विनंतीला मान देऊन मुलाखतीसाठी आलात, आम्हाला मार्गदर्शन केले व या मुलाखतीतून आम्हाला खूप काही शिकायला मिळाले. मी आमच्या नववीतील विद्यार्थ्यांतर्फे मनपूर्वक आपले आभार मानते. मी ही मुलाखत इथे संपली मी असे जाहीर करते. धन्यवाद.